नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं, मिस्त्री बाबा आले होते, त्यांनी मुहूर्त केला आणि थोड्याशा 5 विटा लावल्या आणि मग आजपासून सुरुवात करणार आहेत बांधकामाला. तर आता 7:45 वाजलेत, आता येतील ते मिस्त्री बाबा, आजपासून सुरुवात करणार कामाला. आणि आमची बाक्या काल संध्याकाळीपासून गावातल्या मावशीकडे निघाली होती, तर तिला बोलली आज जाता, आज जाणार आहे ती. मला बोलते मला तिकडे जायची, मी पूर्ण दिवस राहणार आज पण. मग ती जाईल आता. थोडी माठाची भाजी आहे, ती खुडते दुपारच्याला भाजीला. आमटी भात आणि माठाची भाजी. आणि ही तेऱ्याची पानं पण आता मोठी झालेत, बाकी छोटी आहेत आणि काही मोठी झालेत ती काढते. ही आहेत मोठी मोठी ही, आणि ही काली आलूची. आता दोन्ही काढते वडी बनवायला, आलू वडी बनवायला. एक दोन वडी होतील, छोटी नाही काढणार ती, जास्तच जरा अडचण झाली त्यांची, जास्तच जवळजवळ लावलेत, पण जी मोठी झालीत ती काढते. कुठे चालली वाग्या?
आता मी चाललो माझ्या गावातल्या मावशीकडे.
हो, मग कधी येणार?
रात्रीचे.
वस्तीला? तिकडे वस्तीला राहणार का?
रात्रीचे येणार, रात्रीचे येणार.
मग जा.
हा, मग आमची माझी वाट नका बघू मग बाहेर.
आत्ता काम बंद झाले, 6 वाजलेत आणि आज एवढं झालं. हा लुडो पण आला देखरेख करायला. ए लुड्या, लुडो, ए लुडो.
शेरू, सॅमी आणि लुडो काही करायला घेतलं का देखरेख ठेवायला आलंच पाहिजे, लक्ष ठेवायला आलंच पाहिजे ना लुडो. प्रत्येक कामामध्ये हजेरी लावलीच पाहिजे ना तू, ना बाबू. ए लुडो, ए लुडो, इकडे बघ बाबू, इकडे बघ, इकडे बघ. आमच्या लुडो, ए लुडो, मुशा किती लांब झाले बघ तुझ्या. ए बघ, इकडे बघ ना बाबू, इकडे बघ ना. डुमच्या डुमच्या गुटू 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 टक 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 टक. बाबा शेठ लोक बसले का? मी इकडे आली लुडो. हे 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 हे. ए लुड्या, हरिपाठ चालू आहे गावामध्ये. लुडोला घरात जागा नाहीये झोपायला ना लुडो. छी आहे लुडो. ए आंघोली करतो तू, आंघोली करतो, आंघोली करतो तू. सेकंड हँड दे, दे मला, दे ना रे. डिंग डिंग डिंग. गार लागतंय, झोप. आज जरा जोरातच पडला पाऊस, गडगडत पण होता भरपूर. तसंही मे महिन्यात दरवर्षी पाऊस पडतोच इकडे. एक वर्ष तर एवढा पडला होता की आमच्या इथली शेतं डायरेक्ट स्विमिंग पूल सारखी भरली होती. एक दिवस पडला होता तर एवढी शेतं भरली होती, एवढा पडला होता. आणि गेल्या वर्षी एवढ्या गारा पडल्या होत्या, भरपूर मोठ्या मोठ्या, याच मे महिन्यातच पडल्या होत्या. 8 वाजलेत रात्रीचे आणि भरपूर वारा सुटलाय, थेंब थेंब पाऊस पडतोय आणि विजा पण चमकतात ते पहा, आणि गडगडतंय पण, गडगड्या बुवा आलाय आमच्याकडे. आणि गावची लाईट गेलेली आहे. वारा सुटला, वारा सुटला, पळा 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 पळा. हे बा कपडे किती जोरात आलतात, म्हणजे की बाबा.
आणि इकडे मिस्टरांची लगबग चालू झाली, कारण जर पाऊस आलाच जोरात तर सिमेंटच्या गोणी भिजतील, त्यामुळे त्या इकडे आणून ठेवतात, कारण संध्याकाळी पाऊस आला होता. छो, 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 छो. आता ट्रॉलीमध्ये भरून टाक बाबा. अभी हम चलता है, बहुत जोर जोर से बिजली कड़कड़ रही है. का किती जोरात वारा, जोर लगा के. बघ. वारा एवढा सुटला आहे की लाईट सारखी येते जाते. आणि एकदा की पाऊस पडायला सुरुवात झाली मग तो पाऊस थेंबभर पडो नाहीतर मग तासभर, लाईट जाणार म्हणजे जाणार. आणि मग ती काही लवकर येत नाही, पण येईल, येते जाते, वाऱ्यामुळे घालवली असेल. आणि भाग्याचा आत्ताच कॉल आला होता की तिला यायचे, मग ते गेलेत आत्ताच तिला घरी आणायला. तसा बऱ्यापैकी पाऊस पडला, मस्त असा मातीचा सुगंध सुटलाय पहिल्या पावसाचा. पाऊस पडला की मातीचा कसा, माती एवढी गरम झालेली असते की पाऊस पडला की मग मस्त सुगंध सुटतो, पार घरापर्यंत तो वास येतोय, सुवास म्हणू शकतो आपण. पावसाली काय पाऊस येणार तासभर आणि लाईट जाणार रात्रभर, अशी तरा होते. मग तुमच्याकडे पडतोय की नाही पाऊस कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर विजा चमकत असल्या की खूप भीती वाटते, वाऱ्याची नाही भीती वाटत आणि गडगडल्याची पण नाही, पण चमकत असले की जास्तच भीती वाटते. आता एवढ्या जोरात चमकतात भरपूरच. आमचे गावातले भाचाभाची आम्हाला हसतात, हसतात यासाठी, एकाच गावातले आहोत ना, त्यामुळे किती पाऊस पडतो ते त्यांना नाही, आम्हाला माहीत असतो. मिस्टर लगेच स्टेटस ठेवतात, खंडसमध्ये मुसळधार पाऊस, थेंब थेंब पडला तरी मुसळधार सांगतात ना, मग ते असतात या काकांना तर थोडा जरी पाऊस पडला तरी लगेच स्टेटस ठेवतील असं. पण ते कसं आहे ना, पहिल्या पहिल्यांदा पाऊस पडायला लागला की सर्वच जण स्टेटस ठेवतात ना, नंतर एकदा का पाऊस जुना झाला की मग नंतर नाही कोण जास्त ठेवत. कोण आला रे?
अण्णाशी बोलत बसलो ना म्हणून पाऊस आला.
बाबा एवढा पाऊस आहे बघा आमच्याकडे, किती पाऊस आहे. माझी पोर भिजली. छत्री नाही घेतली का? मावशीकडून छत्री घ्यायची ना.
चल ये.
हे बघा कशी भरपूर माती भिजली. बॅटरी मारते मी, कारण ह्या साईडची इन्व्हर्टरवर लाईट नाही आहे, मांडवातले आहेत. भाग्या तर भिजूनच आली. भाग्य आधी बोलायची की पाऊस पडला की तिला छमछम गाण्यावर डान्स करायची. आचू आज छम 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 तो का तो, पण जेव्हा आत्ता का लोक आहे पाऊस पडतोय पण बाहेर तुला नाचायला जायला.
छम.
आणि मगाशी 4 वाजता पाऊस पडत होता तेव्हा तू गावात होती, मग तू तिकडे नाही डान्स केला का?
छम छम केला, छम छम केला.
बादल बरसा.
बिजुली सावन को पानी, सावन को पानी. तुम्हाला अजून गा. चिसो चिसो मौसम जा आई रुत जवानी.
हा डान्स कुठे केला होता तू?
मुझे नहीं पता.
तुझे नाही पता? बादल बरसा बिजुली कोण कुठे डान्स केला होता आपण?
मला नाही.
आपण सर्वांनी मिळून.
समुद्रात.
कुठं? समुद्र कुठला होता तो?
पोयनाड.
अलिबाग.
अलिबागला समुद्रात डान्स केला होता ना?
बादल.
कोण कोण होता त्या डान्समध्ये सांग?
भाग्य, मम्मी माझी, मावशी माझी, बारकी मावशी.
हां, ती शॉर्ट व्हिडिओ पण आम्ही अपलोड केले, तुम्ही नसल पाहिली तर नक्की पहा.
टिका दादा. बादल बरसा बिजुली सावन को पानी, चीसो चीसो मौसम जहा आई जवानी.
आज पण भाग्या 9:30ला आली.
येऊन गप्प बस.
आणि आता माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली, आता मी ती चार्जिंगला लावणार मोबाईल. 18% आहे. आता व्हिडिओचा एंड इथेच करते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Good night, bye bye.